सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांना आमच्या तक्रारीच्या अनुषंगानं सात लाख रुपयाच्या लाचेची मागणी केल्यामुळे अटक झालेली आहे. त्यांच्यावर कारवाईसुद्धा झालेली आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की ज्या कामासाठी त्यांनी लाच मागितली ते काम शुभम गुप्ता यांच्याकडे काम पेंडिंग होतं. त्याच्यामध्ये शुभम गुप्ता यांनी बऱ्याच चालढकलपणा केलेला आहे, वेळकाढूपणा केलेला आहे. कायद्यात कुठल्याही प्रकारची तरतूद नसताना देखील बेकायदेशीरपणे त्यांनी बऱ्याच वेळेला कमीत कमी चार ते पाच वेळा ती फाईल खाली रिजेक्ट करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजेच त्यांनी देखील लाचलुचपत प्रतिबंधक कायद्या कलम सात क प्रमाणे ते देखील याच्यामध्ये दोषी आहेत. म्हणून आज रीतसर आम्ही अँटी करप्शन ब्युरोकडं त्यांना देखील सहआरोपी करा म्हणून मागणी केलेली आहे. आमच्या मागणीची दखल घेऊन त्यांना जर सहआरोपी नाही केलं तर लवकरच आम्ही हायकोर्टमध्ये या संदर्भात क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहोत. याची नोंद संबंधित लाचलुचपत विभागाने घ्यावी अशी आमची विनंती आहे.